नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. पालकमंत्र्यांच्या हस्ते अकोट येथे उपजिल्हा रुग्णालयाचे भूमिपूजन संपन्न. राष्ट्रीय आरोग्य अभियानात अकोट येथे शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाचे भूमिपूजन राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झाले. परिसरातील रुग्णांना उत्तम दर्जाच्या आरोग्य सुविधा या रुग्णालयाद्वारे प्राप्त होतील. रुग्णालयाच्या उभारणीसाठी आवश्यक निधी तात्काळ उपलब्ध करून दिला जाईल, असे श्री विखे पाटील यांनी सांगितले. आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार वसंत खंडेलवाल, आमदार रणधीर सावरकर, जिल्हाधिकारी अजित कुमार, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे आदी यावेळी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.